नमस्ते. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मैत्रीबोधच्या ह्या शाळेत काही विशेष शिकणार आहोत, खास करून त्या लोकांसाठी ज्यांना अर्थपूर्ण जीवन जगायचं आहे, काहीतरी दिव्य करायचं आहे, ज्यांना जीवन जगण्यात प्रेमाचा भाव पाहायचा आहे, सत्य पाहायचं आहे, मुक्ततेने जीवन जगायचं आहे. तर आज आपण ते अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी काही विशेष शिकणार आहोत. आता ते काय? तर आपण आपलं आयुष्य जगतो कसं? दोन प्रकारे. एक तर चांगला प्रकार आणि एक वाईट प्रकार. आता चांगला वाईट कोणता आपण पहिल्यांदा ते समजून घेऊ, मग नंतर आपण पुढे जाऊ. ज्या मार्गात प्रेम आहे, शांती आहे, आपुलकी आहे, कुठेतरी कोण रडतोय त्याच्याबरोबर बसणे, त्याला समजणे, त्याला खांदा देणे, त्याचे अश्रू पुसणे. कोणी गरीब आहे, पैसे नाहीयेत, शिकायचं आहे, पैशांची कमी आहे, त्यांना पैशांची मदत करणे किंवा कोणता कोर्स करावा किंवा कोणाकडे जॉब नाही त्याला जॉब देण्यासाठी प्रयत्न करणे. म्हणजे कुठेतरी काहीतरी आपल्यापासून, आपल्यामार्फत लोकांपर्यंत मदत पोहोचणे किंवा सद्गुणांचा विकास होणे, चांगला भाव, स्नेह, शांती, प्रेम, क्षमा, जिथे जिथे ह्या कार्यांमधून, तुमच्या कार्यांमधून आपण ह्या सद्भावांचा विकास करतो, ह्या सद्भावांना आपण पोहोचवतो लोकांपर्यंत, हा सद्मार्ग आहे, हा चांगला मार्ग आहे. जिथे तुटलेली मनं एकत्र येतात, लोक आनंदाने राहतात. तर हा चांगला मार्ग सगळ्यांना माहिती आहे की असंच काहीतरी चांगलं केलं की आपल्याला कळतं की हा सद्मार्ग आहे. तर वाईट मार्ग कोणता? तर जिथे दुःख आहे, त्रास आहे, फसवणे आहे, कोणातरी टोचणे आहे, विश्वासघात करणे आहे, द्वेष आहे, हिंसा आहे, अशांती आहे, अशा गोष्टी तुम्हाला जिथे दिसतात, कोणत्याही कर्मांद्वारे जेव्हा आपण असं काहीतरी करत असतो, म्हणजे हा वाईट मार्ग आहे. तर दोन्ही मार्ग अ-, अशी अशा प्रकारे आहेत, आपण ही समजली आता. मग इथून पुढे काय, आपण नेमकं काय करतो? मग आपल्या आजूबाजूलाही चांगली लोकं आहेत, वाईट लोकही आहेत, आणि ही दोन्ही लोकं आपल्याला सांगत असतात नेहमीच, तू हे कर. म्हणजे चांगली लोकं सांगतात चांगलं कर, वाईट लोकं सांगतात वाईट कर. तर आपण त्यावेळेस काय करतो, कसं करतो? तर आपल्या अनुभवांच्या आधारावर आपण ठरवत असतो नकळतपणे, आपल्या अनुभवांच्या आधारांवरती, की मला आता काय करायचं आहे. अनुभव म्हणजे तुमच्या जुनी आठवणी, की आता ह्या क्षणी मला उभं राहायचं की बसायचंय, बोलायचंय. आता तुम्ही ऐकत असाल मी जे बोलत आहे, आता हा तुम्हाला माहिती आहे ही चांगली क्रिया आहे, काहीतरी आपण चांगलं ऐकतो जेणेकरून आपली वृद्धी होते, आपल्या आतमध्ये परिवर्तन येतोय. तर इथून पुढे जर आपण पाहिलं की ठीक आहे, जर चांगला आहे मार्ग, वाईट मार्ग आहे, तर आपण चुकून वाईट केलंच तर काय होईल? वाईट म्हणजे आपण कोणाला तरी उगाचच दुःख दिलं किंवा त्रास दिला, फसवलं कोणाला तरी आपण, कोणाचा विश्वासघात केला, वाईट मार्ग केला आपण. तर तो वाईट मार्ग आपण फॉलो करत आहोत, वाईट कर्म केले आपण, वाईट क्रिया केली आपण, तर निसर्ग जो आहे आपल्या आसपास, निसर्ग तुम्हाला असा पाहतो की हा एक उपद्रवी व्यक्ती आहे. तुम्ही एक उपद्रवी व्यक्ती आहात जो आजूबाजूला समाजात, आपल्या घरात अशांती निर्माण करतोय. मग जेव्हा तुम्हाला हे कळतं, मग तेव्हा आपण हळूहळू चांगल्या मार्गावरती चालण्याचा प्रयत्न करतो आणि आतमधून कळतं सुद्धा की हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, आपण हे नको करावं. लोकं करत असतील वाईट, पण आपल्याला नाही करायचं ते. आपल्याला चांगलाच मार्ग फॉलो करायचा आहे. आणि हे करत असताना आपल्याला संकेत देणारा कोण, तर आपला आतला आवाज जो आपल्याला सांगतो की बाबा हा मार्ग योग्य आहे, या मार्गाप्रमाणे आपल्याला चालायचं आहे. तुम्ही जेव्हा आतल्या आवाजाला प्रतिसाद द्याल तेव्हा खरोखर तुमच्या जीवनात तुम्ही परिवर्तन पाहाल की हा, हे सत्य आहे, माझ्या आतमध्येच सत्य आहे आणि त्याप्रमाणेच मला जगायचं आहे. आणि आजचं सूत्र हेच आहे. आजचं सूत्र आपल्याला काय सांगतंय, जेणेकरून आपल्याला नेमकं कळतं की मला काय करायचंय, कसं करायचंय.
तर आजचं सूत्र असं आहे की कर कल्याण, कर कल्याण हो दिव्य निर्माण, कर कल्याण हो दिव्य निर्माण. म्हणजे आपण कल्याणाची भावना ठेवायची, कल्याण करत राहायचंय. जिथे पण तुम्ही असाल, काही सुद्धा करत असाल, त्याच्या पाठीमागे कल्याणाचा भाव असावा. लोकांचं कल्याण व्हावं, तुमचंही कल्याण व्हावं, तुमच्या घरातील सदस्यांचंही कल्याण व्हावं, हा भाव नेहमीच असावा. आणि जेव्हा हा भाव असतो, आपोआपच जीवनात दिव्यता निर्माण होते. तर कल्याणकारी भावना असू द्या, कल्याणकारी विचारांना समर्थन करा, चांगुलपणाबरोबर राहा आणि चांगुलपणाचं रक्षण करा. ह्याच्याचवरती, ह्या सूत्रावरती तुम्ही पुढचे सात दिवस विचार करा. काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. आपण पुन्हा एकदा भेटू एक नवीन विचार घेऊन. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.